मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व लाल बावटा संघटनेचे विविध मागण्यांसाठी प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा.
पाहिजे. धुळे बुद्धीने अतिक्रमण काढणार थांबणार नाही, थांबणार नाही.
आमची चळवळ थांबणार नाही.
थांबणार नाही, थांबणार नाही.
आमची चळवळ थांबणार नाही.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या विविध मागण्यांसाठी कॉम्रेड सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. प्रांताधिकारी सुभाष दळवी यांना शिष्टमंडळाने विविध मागण्यांचे निवेदन देऊन मागण्या पूर्ण करण्याची मागणी लावून धरली. यावेळी महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाने गायरान व पडीक जमिनीचा कायदा केला आहे, वनाधिकार कायदा देखील केला आहे, परंतु दोन्ही कायद्याची अंमलबजावणी न करता या भूमिहीन लोकांना पोटाची खळगी भरण्यासाठी जमिनी कसत आहेत. अशा जमिनीवरून शासनामार्फत नोटिसा बजावून त्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तसेच बेघर लोक गायरान व पडीक जमिनीवर घरे बांधून राहत आहेत, त्यांनाही अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. यासह वन दावे ताबडतोब मंजूर करून जमिनीचे वाटप करावे, गायरान व पडीक जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करा, वृद्धापकाळ योजना, संजय गांधी निराधार योजनामधील लाभार्थ्यांना 3000 पेन्शन अदा करा, अशा विविध मागण्यांचे निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी निवेदन सादर करताना कॉम्रेड सुनील गायकवाड, नत्तू साडवे, खंडू सामुद्रे, उत्तम पवार, लता ठाकरे, संतोष गायकवाड, राजाराम ठाकरे, नानू गिरासे, शरद पाटील, सतीलाल महिरे आदींसह अनेक कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. K10 News network, Shahada.